मुंबईकरांसाठी आता लोकल, मेट्रो, मोनोरेल आणि बससाठी वेगवेगळी तिकीट काढण्याची झंझट संपली, कारण मुंबई वन हे नवं डिजिटल ॲप तुमचा प्रवास अधिक सोपा, जलद आणि स्मार्ट बनवणार आहे. मुंबई वन हे भारतातील पहिलं कॉमन मोबिलिटी ॲप असून यात मुंबईतील तब्बल 11 वेगवेगळ्या वाहतूक सेवांचा समावेश करण्यात आलाय. Metro, local train, monorail, best आदी. म्हणजेच आता एकाच ॲपमधून मुंबईतील कोणत्याही ठिकाणचा प्रवास काही सेकंदात नियोजित करता येणार. या ॲपचं सगळ्यात आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे 1 QR 1 ticket प्रणाली. यामुळे वेगवेगळ्या प्रवासासाठी वेगवेगळी तिकीट घेण्याची काहीच गरज नाही. फक्त एक QR code scan करा आणि तुमचं तिकीट तयार. उदाहरणार्थ, जर तुम्हाला लोअर परळहून मरोळ नाक्यापर्यंत जायचं असेल तर आधी तुम्हाला लोकलसाठी आणि मेट्रोसाठी वेगवेगळी तिकीट घ्यावी लागायची. पण आता या ॲपमध्ये map based journey planning feature आहे. मुंबई वन ॲपवर फक्त दोन्ही ठिकाणं निवडा आणि ॲप लगेच लोकल प्लस मेट्रो असा एकत्रित मार्ग दाखवेल. एकाच पेमेंटमध्ये एकच QR code मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही दोन्ही प्रवास पूर्ण करू शकता. मुंबई वन मध्ये SOS button, route guide, जवळचं स्टेशन आणि टाइम टेबलची माहिती अशा अनेक उपयुक्त सुविधा आहेत. त्यामुळे आता मुंबई वन मुळे प्रवास होणार आहे वन टच मध्ये, वन क्लिक मध्ये. तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा.